भावसार व्हिजन सोलापूर सेंट्रलच्या वतीनं वसंत पंचमी निमित्त सरस्वती पूजन करण्यात आलं.
भावसार व्हिजन सोलापूर सेंट्रल क्लबतर्फे वसंत पंचमी निमित्तानं हिंगुलांबिका मंदिर इथं श्री हिंगुलांबिका शिशु शाळेच्या 50 विद्यार्थ्यांकडून सरस्वती पूजन आणि पाटीपूजन करून घेण्यात आलं. वसंत पंचमी हा दिवस सरस्वतीचा जन्मदिवस म्हणून हिंदू धर्मात ओळखला जातो. याच दिवशी प्राचीन काळात गुरुकुलमध्ये विद्यार्थी शिक्षण घेण्यास प्रारंभ करत असतात. 50 विद्यार्थ्यांना भावसार व्हिजन सेंट्रलतर्फे नवीन पाटी पेन्सिल देण्यात आल्या. सरस्वती स्तोत्राचं वाचन तसंच वसंत पंचमीचं दिनविशेष मंदिराचे पुजारी हंचाटे गुरुजी यांनी सांगितलं.
वसंत पंचमीचं महत्त्व म्हणजे ह्या दिवशी देवीने विद्या अध्ययनसाठी सर्व गुरूंना आशीर्वाद दिला होता व ती विद्यास्वरूपी देवी शांतमूर्ती म्हणून तिचं श्रीविद्या हे नावसुद्धा पडलेलं आहे. आणि ह्याच दिवसापासून सर्व विद्यार्थ्यांना विद्यादान करण्याची परंपरा ही गुरुकुलामध्ये सुरू होती. सरस्वतीचं पूजन करून आजपासूनच विद्याध्ययन करायला सुरुवात होत होती. आजचा एक ती प्रथा आपल्या हिंदू धर्मामध्ये चालू आहे. म्हणून आज आपण लहान मुलांना अक्षर पूजन करून त्यांना विद्याध्ययन करण्यास प्रोत्साहित करतो.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष लक्ष्मीकांत मुसळे, सचिव माधव वळसे, अश्विन डोईजुडे, प्रभाकर कुसुमकर, मुख्याध्यापक प्रमोद हंचाटे, नंदा क्षीरसागर, सुषमा डोईजुडे, ज्योती झिंगाडे, प्रियंका मुसळे, सागर पुकाळे, सौ पुकाळे आदींनी परिश्रम घेतलं.